हॅलो, नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहे खेकडे पकडायला. बघूयात काय काय मिळतं खेकडे आणि खुबे पकडायला. ही माझ्या हातात काठी आणि पिशवी आहे. आमच्या मागं जॉनी सुद्धा चाललाय, मागं मागं येत असतो तो. हे बघा, बघूयात आता डोंगरावर चाललोय, काय भेटतं का. तिथे वरती जाणार आहे. चालून चालून आता बरेच वरती आलोय आम्ही. हे माझे आजोबा आहेत, ते येतात आहे मागणं हळूहळू. हे बघा, तिथे जॉनी थांबलाय. पाऊस कमी असल्यामुळे थोडा हा धबधबा, पाण्याचा फ्लो कमी आहे, नाहीतर खूप पाणी होतं तिथे प्रेशरमध्ये. हा डोंगरावरून दिसणारा आमच्या गावाचा सीन. वेळानंतर ना इथे एक सापडलाय खेकडा. हे बघा, याच्यामध्ये बसलाय. एकच मिनिट. याला धरलं आता मी. चांगला मोठा आहे. पिशवीमध्ये टाकल्यात आता. दोन सापडले.
ते मोठं.
कुठलं झाड?
वर घेवा हे.
हे जे समोर मोठं दिसतंय ते.
हा, तिकडून तीनच पानं असतात.
त्याला तीनच पानं असतात का?
एका फांदीला तीन पानं.
पळस, पळस.
पळस म्हणतात त्याला.
अच्छा, अच्छा. हे मित्रांनो खुबे आहेत. हे ह्या अशा खडकाला, हे जी दगडं आहेत ना, त्याला चिटकून असतात. आता मी एक एक गोळा करत नेतो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ह्याला असे चिटकून बसलेले असतात. हे बघा, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे. असे प्रत्येक ठिकाणी गोळा करत जावं लागेल. सो मित्रांनो, एवढं सापडलंय, एवढे काही दिसत नाही. हा, खुबे आणि खेकडे.
निम्मा निम कधी होती? हा? 8-7 किलो, 8 किलो, 7 किलो, 7.
खूप दिवसानंतर ना आलो डोंगरावरती. सो आता आम्ही निघालोय घरला.
तर हे अशा प्रकारे आम्ही इतकेच भेटले, बाकी खुबे भेटले. हे खुबे, हे खेकडं, गिळंदा म्हणतात त्याला, ही खेकडं. तर या खुब्यांची चटणी करणार आहे आम्ही. त्याच्या खाली पण भरपूर आहे. हे बघा, आतमध्ये जाऊन बसलेली,
मग म्हणत होते मोर का मला अंदाज.
त्यामुळं हे बघा, हे बघा, सर्वात मोठ्या नांगावाला ही, ह्याचा नांगा बघा कसं केवढा आहे. हे बघा, बराच मोठा नांगा आहे त्याचा.